सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, लंडनमधील व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेल्या तलवारीचं आपण दर्शन घेत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना ही तलवार स्पेनच्या राजाने भेट दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय कल्पकतेनं त्यांनी आपल्या आयुष्यात वापरलेलं प्रत्येक हत्यार हे अतिशय दूरदृष्टीतून बनवून घेतलेलं आहे. पठाण हे उंचीनं जास्त असल्यामुळं मावळ्यांना सहज वार करून संपवत असत. यावर उपाय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या पठाणांपेक्षा त्यांची तलवार 3.5 फूट होती, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 4 फूट लांबीच्या तलवारी, ज्या दुधारी आणि मुठीजवळसुद्धा टोकदार अंकुची असणाऱ्या अशा तलवारी बनवून घेण्यासाठी त्या काळी एक इंटरनॅशनल टेंडर काढलं आणि ह्या टेंडरमार्फत स्पेनच्या राजाकडनं अशा तलवारी भरपूर मावळ्यांसाठी बनवून घेतल्या. आपल्याला इतकं मोठं टेंडर दिल्याबद्दल स्पेनच्या राजानं भेट म्हणून शिवाजी महाराजांना ही जगदंबा तलवार दिली आणि ती ऐतिहासिक तलवार आज या म्युझियममध्ये स्वाभिमानानं अभिमानानं महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास सांगत या ठिकाणी उभी आहे आणि त्या तलवारीचं आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्शन घेत आहोत. या तलवारीसोबतच अफजल खानाला संपवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं, संकट किती मोठं असो, युक्तीनं आणि चातुर्यानं अतिशय छोटं हत्यारसुद्धा या संकटावर विजय मिळवू शकतं, हे संपूर्ण जगाला दाखवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्पर्शानं पावन झालेली ही वाघनखं आणि कट्यार ही सुद्धा या संग्रहालयात आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं राज्य उभा केलं, ते राज्य उभा करत असताना त्यांची स्पर्श झालेली, त्यांच्या स्पर्शानं पावन झालेली ही सर्व अवजारं, हत्यारं हे खरोखरच तुम्हा आम्हा सर्वांना निश्चितपणानं प्रेरणा देणारे असून आज या लंडन येथील म्युझियममध्ये अतिशय गौरवशाली इतिहास महाराष्ट्राच्या मातीचा वर्णन करताना आपल्या सर्वांना खूप आनंद होत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.